होय, आता सविता पाटील काय म्हणतात ते.
मी तर असं सांगणार आहे की ज्या महिला आहेत त्यांना काही काम नसेल तर त्यांनीसुद्धा असा उद्योग करायला पाहिजे. तुम्ही दोन महिला जर एकत्र आल्या तर तुम्हाला हा उद्योग करायला सोपा जाईल. जर महिलाचा काही सपोर्ट नसेल तर घरच्यांचा जर सपोर्ट भेटला तरी चालेल. आता मला माझ्या मिस्टरांचा सप सपोर्ट आहे. आम्ही दोघं मिळूनच पापड उद्योग सुरू केलेला आहे आणि म दिवसाला हजार तर दीड हजारपर्यंत आपल्याला नफा मिळून जातो. तर तसंच तुम्हीसुद्धा पापड उद्योग सुरू करा. बाहेर कामाला न जाता घरच्या घरी असा उद्योग तुम्ही सुरू करा.
तर मित्रांनो, तुम्ही जर बघितलं तर बाहेर एका महिलाला आमच्याकडे शंभर ते दीडशे रुपये रोजंदारी मिळते आणि दिवसभर काम करावं लागतं, मरभर काम करावं लागतं. तर त्यासाठी आम्ही असं ठरवलं की आपण आपल्या शेतावरतीच कुठे मुंबई पुण्याला नोकरी न करता आपल्या शेतावरतीच कारखाना टाकायचा आणि तिथंच आपण काम करायचं. तर मित्रांनो, बघू शकता आमचा अशा प्रकारे पापड उद्योग चालू असतो. तुम्हाला जर पापड बनवायचे असतील किंवा बनवून हवे असतील तरीसुद्धा आमच्याकडे ते तुम्हाला मिळतील किंवा तुम्ही जर पापड बनवले तरीसुद्धा आम्ही ते विकत घेऊ. तर मित्रांनो, कसं वाटलं आमचा बिझनेस पर्यटन कमेंटमध्ये नक्कीच लिहा. धन्यवाद.